फक्त मी देवाजवळ एकच मागते की भगवंत, तू आता मला असं ठेवलं आहे ना, असंच ठेव, प्रामाणिक ठेव, वाईट कृत्याच्या नादी लागू देऊ नकोस मला. कारण हा समाज आहे ना, चांगल्यालाही जगू देत नाही मित्रांनो आणि वाईटालाही जगू देत नाही मित्रांनो. म्हणून एकच सांगते की कोणत्याही नातेवाईकां कोणतेही नातेवाईक आहेत ना, त्यांच्यावर अवलंबून राहू नका, त्यांच्या दबावाखाली राहू नका. म्हणजे खास करून मी विधवा आहे म्हणून विधवा बायांना सांगते की कुणावर अवलंबून राहू नका आणि कुणाचे हजार हजार, कारण मला स्वतःला बोलले आहेत माझ्या बहिणी, हजार हजार रुपये घे, हे करू नको, दोन दोन हजार तुला दो दर महिन्याला टाकतो, हे करू नको. नाही मित्र, स्वतःचं अस्तित्व अगदी प्रामाणिकपणे निर्माण करा मित्रांनो. हेच मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे.